श्री स्वामी समर्थांवर आधारित. म्हणजे यातली मुख्य भावना आहे स्वामींवरची श्रद्धा आणि त्यातून मिळणारं एक प्रकारचं सामर्थ्य. जिंकण्याची इच्छा नसणं आणि हरण्याची भीती नसणं ह्या कल्पना कशा मांडल्यात गाण्यात, हे बघूया आज.
हो, आणि विशेषतः मला वाटतं त्या ज्या ओळी पुन्हा पुन्हा येतात ना आणि तो नामजप, त्यातून स्वामी भक्तीचे वेगवेगळे पैलू कसे दिसतात हे पाहणं रंजक ठरेल.
अगदी. सुरुवातच बघा ना किती प्रभावी आहे, जिंकण्याचा मोह नाही, हरण्याचे भय नाही. काय वाटतं तुम्हाला ऐकून? म्हणजे ही फक्त अलिप्तता आहे की आणखी काही?
हम्म, म्हणजे अलिप्तता तर आहेच, पण मला वाटतं याच्या मुळाशी एक प्रकारचा, काय म्हणतात त्याला, विश्वास आहे, एक शरणागती आहे की जे होईल ते स्वामींच्या इच्छेनं. त्यामुळे मग जिंकण्याचा मोह कशाला किंवा हरण्याची भीती कशाला. आणि हीच गोष्ट पुढच्या ओळीत अजून स्पष्ट होते. स्वामी शक्ती जाच्या पाठी, वेदनेच्या सुटती गाठी.
बरोबर. म्हणजे श्रद्धा फक्त मानसिक आधार देत नाही, तर प्रत्यक्ष दुःख निवारण करते असं मानलं जातं इथे.
अगदी. ती एक शक्ती आहे, वेदना कमी करणारी शक्ती.
आणि ही शक्ती फक्त मोठ्या संकटात नाही, तर जेव्हा माणूस एकटा असतो तेव्हाही सोबत आहे असं दिसते. सोबतीला नाही कोणी, सोबतीला माझे स्वामी, ही ओळ मला वाटतं अनेकांना खूप रिलेट करेल.
निश्चितच, आजच्या काळात तर खास करून. आणि इथे स्वामी फक्त एक दैवी शक्ती नाहीयेत, ते एक सोबती आहेत. त्यासाठी वापरलेले रूपकं पण बघा ना, स्वामीमध्ये सावली म्हणजे काय, तर संरक्षण, ऊन पावसापासून, त्रासांपासून.
हम्म आणि स्वामीमध्ये सुख म्हणजे खरा आनंद त्यांच्या स्मरणात आहे.
हो, आणि हे फक्त सुखाच्या वेळी नाही हं. ते म्हणतात ना, दुःखामध्ये, कष्टामध्ये, म्हणजे आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर, प्रत्येक स्थितीत स्वामी सोबत आहेत. हा एक खूप आश्वासक विचार आहे भक्तांसाठी.
अगदी. आणि मग तो मार्गदर्शनाचा मुद्दा येतो. जेव्हा काही सुचत नाही, दिशा कळत नाही, अंधारात हरली वाट, स्वामी नाम घेता होती सर्व दूर रख प्रकाश. म्हणजे ते नामस्मरणाला थेट प्रकाशाची उपमा दिली आहे.
बरोबर. इथे नामस्मरणाचं महत्त्व दिसतं. भक्तिमार्गात नामस्मरणाला खूप महत्त्व आहे. ते केवळ एका नावाचं उच्चारण नाहीये, ते मन एकाग्र करण्याचं, नकारात्मकता दूर करण्याचं एक साधन मानलं जातं. श्री स्वामी समर्थ हा जप जेव्हा पुन्हा पुन्हा येतो तेव्हा तो फक्त गाण्याला एक लय देत नाही, तर ऐकणाऱ्याची श्रद्धा अजून घट्ट करतो असं म्हणायला हरकत नाही.
अच्छा. आणि स्वामींना जीवाचा प्राण आणि जीवनाचा आधार म्हटलंय, हे तर म्हणजे खूप मोठी गोष्ट झाली.
हो ना, म्हणजे त्यांच्याशिवाय जगण्याची कल्पनाच नाही. तेच सगळं काही आहेत ही भावना आहे त्याच्यामागे.
तर एकंदरीत या बोलांमधून आपण बघितलं की स्वामींवरची श्रद्धा माणसाला कशी निर्भय बनवते, आधार देते, एकाकीपणात सोबत करते, संरक्षण देते आणि दिशा पण दाखवते. खूप सारे पैलू आहेत.
हो, आणि हे सगळं एका डीजे रिमिक्सच्या रूपात आहे हे विसरून चालणार नाही.
बरोबर.
आणि त्यामुळे जाता जाता एक विचार मनात येतो की अशी एक पारंपरिक भक्तीची रचना, तिला जेव्हा असं डीजे रिमिक्सचं आधुनिक रूप मिळतं, तेव्हा त्याचा मूळ संदेश, त्याची जी भावनिक खोली आहे, ती नव्या पिढीपर्यंत किंवा वेगळ्या प्रकारच्या श्रोत्यांपर्यंत पोचताना बदलते का? म्हणजे ती अधिक लोकांपर्यंत पोचते की तिचा प्रभाव थोडा कमी होतो, की ती अधिक आकर्षक होते? काय वाटतं? यावर विचार करायला नक्कीच वाव आहे.